उद्या आपला इथला शेवटचा दिवस ना, परवा दिवशी आपल्याला निघायचे 17 तारखेला. परभणीच्या पोलीस प्रशासनातून आम्हाला बोलवण्यात येत आहे आणि सांगायला की बाबा, हे आंदोलन करू नका, 17ला परभणीमधून तुम्ही मुंबईकडे निघू नका. आम्ही त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की आमच्या मागण्या जर तुम्ही पूर्ण केल्या तर आम्ही मुंबईला निघणार नाही, पण मागण्या जर पूर्ण होत नसतील तर आमचा जो रूट ठरलेला आहे मुंबईचा, आम्ही 100% सगळ्या महिलांना घेऊन आणि सगळ्या युवकांना घेऊन हजारोच्या संख्येनं मुंबईकडे जाणार म्हणजे जाणार आणि कोणीच रोखू शकत नाही आम्हाला. संविधानिक मार्गाने आम्ही आमचा मोर्चा काढणार आहोत. आमच्या मागण्या तुम्ही पूर्ण केलेल्या नाहीत, कोणतीच मागणी पूर्ण करत नाहीत SP साहेब तुम्ही. आमच्या जे मागण्या होत्या की त्या पोलीसवाल्याला तुम्ही या नोकरीमध्ये ठेवू नका, कमीत कमी निलंबित करा, निलंबित पण केलं नाही. सगळे पोलीसवाले काम करायला तिथं तुडणार.